जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज आपण आलो गल्ली नंबर तीन, चंद्रपाडा ग्रामपंचायत हद्दीतील गल्ली नंबर तीन ते आपण आलो आहे आणि पाहू शकता हा नाला चोकअप करून ठेवलेला आहे. पहा, अतिशय घाण झालेली आहे. इथून जाऊ नाही शकत ना, पडायला होईल ना?
नाही नाही, तिकडे का नाही.
इथून जायला होईल का रस्ता?
हा जायला होईल तिकडे आरामच वा, काही पाय फिसल तर तिकडे.
सगळं दखल पाय सटकेल का इकडे?
हा आरामच पाहिजे हा.
हे नाही ना, सुकलेलं आहे ना?
नाही नाही
पण सुकलेलं आहे ना?
नाही, गिल्ला पण आहे.
पाहू शकता अतिशय घाण झालेलं आहे बघा. पहा, नाला चोकअप झाल्यामुळे अतिशय घाण झालेलं आहे. पाहू शकता कसे राहत असतील लोक इथे, हा विचार करा. नाळा पूर्णपणे चौक चोकअप झालेला आहे. ह्या गटाराच्या वासामध्ये अन्न पण गोड लागत असेल लोकांना. पाहू शकता अतिशय गटार झालेलं आहे इथे बघा. पाहू शकता.
कुठं?
पहा बघ, गटर काय झालं तेव्हा गिनी पडल्याची
सावलीत लागलं डोकं तर.
आरामात लागलं. हा, तू लक्ष दे, शिगा बिगा लागतील.
नाही बघितलं नाही ना वरती बांधलं.
फुटला नाही ना डोकं?
नाही नाही,
पाहू शकता हे गटर नाला चॉकअप झालाय बघा इथे सगळा. पहा तुम्ही.
काय इकडे मच्छर नाही चावत काय माणसाला?
आणि मच्छर किती घाण वासाने जीव जाईल इकडे. हे कंटिन्यू कसे राहतात
का माहिती कसं राहतं तिकडचं माणसं.
बघा इथे. गल्ली नंबर तीन, चंद्रपाडा ग्रामपंचायत हद्दत. हा सचिन सुभाष राणे जुचंद्र चॅनलवर, सचिन सुभाष राणे जुचंद्र माहिती असेल ना?
नाला साफ करायचंय
सचिन सुभाष राणे जुचंद्र चॅनल आहे यूट्यूबला, त्याच्यावर पत्रकार पत्रकार हे लोक मला घेऊन आले
ते आम्ही लोक आलो. अरे आम्ही बोलवलं म्हणून आलो इकडे बघायला.
पत्रकार. चला चॅनलला बघा, आपण पाहू शकता.
पावसा टायमात एवढा पाणी भरते.
पहा, हे गटर कधी चोकअप झालं आहे बघा, पूर्णपणे भरलेलं आहे बघा. आला पूर्णपणे भरलेलं आहे, पाहू शकता. आणि मच्छर तुम्हाला दाखवतो, पाहू शकता तुम्ही मच्छर बघा इकडे. पहा मच्छर बघा, बघा हे बघा मच्छर बघा. बा तुम्ही मच्छर अंडी घालायला बसली आहे पहा. आणि अशा प्रकारे हा साकवावरून मी चालतोय बघा. साकव केला लोकांनी इकडे, विटांचे पूल बनवले आहेत, पाहू शकता बघा, अक्षरशः विटांचे पूल बनवले आहेत. आणि गली नंबर तीन येथे ग्रामपंचायत चंद्रपाडा, तुमचं लक्ष आहे की नाही? इथे नागरिकांना एवढा माझा त्रास होतो आहे, तुमचं लक्ष आहे की नाही इकडे? पाहू शकता अतिशय घाण वासामध्ये कसं जेवत असतील, कसं खात असतील, कसं राहत असतील, तर आता विचार करा. या गटारामध्ये पाणी भरतात आहे बघा, आजूबाजूला गटार आणि पाणी पाहू शकता. पहा हे बघा, पाणी भरण्याच्या ठिकाणी गटार आहे बघा, पाहू शकता. आपण नागरिकांचीच मुलाखत घेऊ. बोलताय कोण चॅनलला?
हे देख, तेरा बाल्टी भर गया.
हिंदी.
हे बाल्टी भर गया.
काय बोलायचं, ग्रामपंचायतला सांगून ते केलं तर ऐकत नाही.
अरे बोलून बोलून काय करायचं आहे? काय होतच नाही तर काय बोलायचं?
तर पाहू शकता आपण नागरिक जाऊन त्रस्त झाले ग्रामपंचायतमध्ये, पाहू शकता तुम्ही. बघा इथे कचरा पण टाकलेला आहे, या गटाराच्या वासात लोक राहतात आहे. कचरा बघा इथे, हे बघा गटारचं पूर्ण पाणी झालेलं आहे बघा इथे, पाहू शकता तुम्ही. बघा पूर्ण घाणीचं साम्राज्य, लोकांच्या शेतामध्ये पाणी सोडलं असं सांगतात आहेत. पूर्ण घाणीचं पाहू शकता. कोणाच्या शेतात गा पाणी सोडलं ते पण दाखवतो तुम्हाला.
Hello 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 हा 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 हॅलो हॅलो हॅलो.
पहा ते ते सिमेंटचा पक्का नाला बनवण्यात यावा. पहा पूर्णपणे घाण करून ठेवले. पहा सुजलाम सुफलाम गावाचं नाला करून टाकलेला आहे इकडे, पाहू शकता तुम्ही. बघा अतिशय घाण.
अर्ज दिलाय, अर्ज दिलाय, काम नाही होत.
अर्ज रे, अरे एक नंबर काम. इकडे इकडे घ्या ना अर्ज, जरा इकडे घ्या, दाखवा विटोवर, मी वाचून दाखवतो पटकन. इथे घ्या विटोवर, एक मिनिट. हा बघा अर्ज दिलेला आहे, पाहू शकता. वाचून घ्या तुम्ही अर्ज सगळ्यांनी,
मम्मी का भी
पुन्हा एकदा वाचून घ्या. आणि नागरिक अक्षरशः त्रस्त झाले आहेत अर्ज अर्ज करून, तरी ते लक्ष देत नाही आहे ग्रामपंचायत चंद्रपाडा. पाहू शकता, पुन्हा एकदा वाचून घ्या. नाही दुसरा अर्ज फाटलाय का अर्ज?
नाही, दोन तीन आहे ना.
हां पाहू शकता.
हे नीट पकड.
पकड, हवेने उडेल नाही तर गटरात नाही गेला पाहिजे. पकडून ठेवा, गटरात जाईल. पाहू शकता, अर्ज वाचून घ्या दुसरा पण. पाहू शकता, तो पण दाखव. हा बघा सह्यांचा अर्ज आहे. हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा, पाहू शकता. आणि तो अर्ज पण पुन्हा एकदा दाखव. त्याच्या मागे पण सह्या आहेत ना, त्याच्या मागे पण सह्या आहेत, दाखवतो तुम्हाला.
हा, त्याच्या मागे आहे.
जरा पकड, त्याचा कागद उडेल हा, अर्ज अर्ज उडेल पाण्या पाण्यात. नीट पकड, घट्ट पकड. पाहू शकता.
त्या युवा पिढीनेच पुढाकार घ्यायला पाहिजे तुम्ही लोकांनी. चांगलं वाटलं मला, युवा पिढी पुढाकार घेते. पाहू शकता हे दोन अर्ज आहेत. एक किती तारखेचा आहे हा? हा एक दहा एक दोन हजार पंचवीसचा आहे, म्हणजे गेल्याच महिन्यातला. आणि हा आहे
नऊ दोन दोन हजार तेवीस.
नऊ दोन दोन हजार तेवीस, तेवीस आहे की पंचवीस आहे? तेवीस आहे. हा नऊ दोन दोन हजार तेवीस, म्हणजे अजून गेल्या वर्षापासून हे त्रास घेतात आहेत. पाहू शकता. आणि नागरिक आपल्या चॅनलला बोलायला तयार नाही आहेत, कारण त्यांना माहिती आहे नंतर त्यांना दमदाटी होणार, मारहाण पण होणार ना, मारहाण पण होणार, त्याच्यामुळे त्या चॅनलला बोलायला तयार नाही आहेत. पाहू शकते तुम्ही या घाणीच्या याच्या साम्राज्यामध्ये मी आलो आहे, गल्ली नंबर तीन येथे. पाहू शकता बघा, अतिशय घाण गटराचं पाणी पाहू शकता एकदा तुम्ही परत एकदा. आणि हा कसं पाणी भरतात आहे लोक, काय करतात आहे, दुकानं चालवतात आहे, पाहू शकता. इथे येतं मागे तुमचे काय दादा गेला. तर जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जुचंद्र. आज ही युवा पिढी जर आपण पाहू शकता या घाणीच्या वातावरणामध्ये राहत असेल, यांचा अभ्यास कसा होत असेल, खाणंपिणं कसं होत असेल, याच्याकडे तर लक्ष देऊन ताबडतोब काम करण्यात यावं. माझी ग्रामपंचायत चंद्रवाडाला विनंती आहे की ताबडतोब इथे काम करण्यात यावं आणि इथं माणसं पाठवून पटापट हे साफ केला पाहिजे. गटार तर गटाराला चेंबर बिंबर बसवा, काय करायचं ते करा, गटारा साफ करा. कारण मला वाटतं हा प्रामुख्याने दुसरा व्हिडिओ असेल माझा या टाईपला, दुसरा व्हिडिओ आहे हा. तर आपण पाहू शकतो एवढी घाण आहे. जय महाराष्ट्र. आणि एरिया पाहून घ्या, बघा नाव बघा, दुकानावरती नाव बघा तुम्ही. आणि अशा गावात आपण राहतो याचा आपला अभिमान पाहिजे का? ग्रामपंचायतीने अशा सोयी न दिल्यामुळे गटाराच्या वासामध्ये राहतोय, याचा काय असेल ते समजा तुम्ही. जय महाराष्ट्र.